ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. शाळकरी मुलांनी आमच्या मुलीचे फोटो काढले या संशयावरनं दोन तरुणांनी शाळेच्या बसमध्ये घुसून विद्यार्थ्यांना मारहाण केल्याची धक्कादायक घटना सतरा सप्टेंबर रोजी संध्याकाळच्या सुमारास राहुरी तालुक्यातील लाख इथे घडली आहे. छगन शिवाजी शेळके, वयवर्ष बेचाळीस, राहणार त्र्यंबकपूर, तालुका राहुरी, हे एका स्कूल बसवरती चालक म्हणून काम करतात. त्यांच्याकडील एम एच बारा एफ सी एक्क्याण्णव एकोणसाठ ही बस टाकळीमिया परिसरामधील यशवंत विद्यालय, पडेगाव, तालुका श्रीरामपूर येथील विद्यार्थ्यांना शाळेमध्ये ने आण करण्यासाठी वापरली जाते. सतरा सप्टेंबर रोजी संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास छगन शेळके हे बसमध्ये तीस ते पस्तीस विद्यार्थी घेऊन परत येत असताना लाख दरडगाव शिवारामधील लाख सोमय्या फार्मजवळ गणेश काळे आणि नारायण खाडे या दोघांनी त्यांच्या मोटरसायकली रस्त्यामध्ये आडव्या लावून बस थांबवली. तेव्हा नारायण खाडे यानं बस चालकाचा मोबाईल हिसकावून घेतला आणि शिवीगाळ केली, तर गणेश काळे हा बसमध्ये चढला आणि विद्यार्थ्यांना उद्देशून म्हणाला की तुम्ही आमच्या मुलीचे फोटो का काढले, असा जाब विचारत उदय राजभरत वामन, स्वरूप भगवान कोळसे आणि संचित रमेश निमसे या तिघा विद्यार्थ्यांना लाथाबुक्क्यांनी त्यानं मारहाण केली. तसेच स्वरूप कोळसे याचं डोकं पकडून बसच्या काचेवरती आपटलं. त्यानंतर उदय वामन याला जबरदस्तीनं बसमधून खाली खेचण्याचा प्रयत्न देखील केला. यावेळी बस चालक शेळके यांनी विद्यार्थ्याला सोडवून घेतलं असता आरोपी दोघेही शिवीगाळ करत मोटरसायकलीवरून पसार झाले. घटनेनंतर छगन शिवाजी शेळके यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार आरोपी गणेश काळे राहणार दरडगाव तसेच नारायण खाडे राहणार लाख, तालुका राहुरी या दोघांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं ही घटना चिंताजनक ठरती आहे. पालकवर्गामध्ये देखील तीव्र नाराजी पसरली आहे. या घटनेचा पोलीस तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आरोपींना तत्काळ अटक न केल्यास पालकवर्ग आक्रमक भूमिका घेणार आहे असं समजतंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.